काय करायलीस?
अगं शिवला डबा देते, मला एकादस आहे, तुझ्या बापाला बी एकादस आहे, म्हणून शिवपुरती भेंडी भाकर ते केली होती.
हां. हम्म. हम्म.
भेंडी जरा थोडी फिक्की झाली, ती खायचा नाही. त्याला मुगाच्या घुगऱ्या बी केल्यात आहे. बटाटं केलं तर त्याला मिठातलं बटाटं खाल्लं त्याने. ह्या ह्या मुगाच्या घुगऱ्या
हम्म.
ह्या डब्यात देऊ का?
दे.
ह्याच्यात बी थोडीशी चटणी वायाला घालू नको, त्यांना नाही खाल्ल्या तर तू खा.
नाही. हो.
त्यात टाक का थोडी शेंगदाण्याची चटणी त्या मटकीत?
कशा? नको नको,
खायना ते हो.
चांगलं आहे, फिक्कच नको.
त्याने खाल्ल्या नाही तर.
मिक्स करून चारून दोन्ही एक एक.
हा बा, ह्याच्यात भेंडी आणि चपाती बाटली आहे ना ती सकाळची, ती सळी नाही पण एवढं मोठं द्यायचंच नाही बाई.
दुधाला बाटली आहे का? राहू दे, पण कुठं नेते ग, डबल बाटल्या भरत येतात.
अगं ते खाईना आज काही नाही काही भात भीत केला तर त्याच्यासोबत. मी चहा पाणी झाले माझं सकाळचं. हा बाई, तुमच्या बुबूला दूध. मी त्या ती बाटली ही मी दुसरी दुसरी बाटली आणते.
बुबुला आत्ताच आम्ही देव ठेवून आलो. आहे का बाटली चांगली?
काय इकडं बघ, हितवर बाटली द्यायची तुला सांगते. हे तू ही खालची एक रेक सोडायची, या खालच्या रेगी पस्तोर द्यायची, हे हितपर्यंत द्यायची, तू हितपर्यंत दिलीस आज.
हे आहे इथपर ना. हां, इथपर. हे बुबूच आहे ना?
ते बघूच
अयो,
ते धडकीन बाबा तुला.
हे बुबू म्हणजे आमच्या कुत्र्याच्या पिल्ल्याला दूध, शिळीचं. बॅग मोबाईल ठेवलाय वाटतं मी पण, का नाही ठेवला काय की ठेवलंय. शिवांशचे कुठे बूट घातलेला काढला बघ त्याने
सकाळपासून मी त्याला राखण बसले, ते जायच्या टायमाला जे करायचं ते करतो.
तो पण. हे बघ काय अडकलं माझ्या केसात काय किंवा
ते एक व्हिडिओ आलता. बाथरूम पेक्षा खराब जंतू जणू ह्या बाटल्यामध्ये.
कस काय
हे आलता बाय ह्या बाटल्यामध्ये पाण्याने त्यांनी बाथरूम मध्ये जेवढी घाण नसती तेवढी ह्या बाटलीमध्ये जंतू निघायला लागले.
पाणी ओले आहेत का? ओल्या बाटल्यामध्ये असं ते राहते होते ते.
ओल्या बाटल्यामध्ये
ती कोरडी होती का? लय पाणी होतं त्यात तिच्या
मग थोडस पाणी होतं ना.
ते ह्याच्यातली का?
हम्म पोत्यातली आपल्याला दिसतात त्या चांगल्या, पण ओल्यामुळं
शिळी हो असतेत ना जंतू प्रत्येकच गोष्टीत.
तिथं गेल्यावर काढून घे.
तुला शाबू नाही का एकादशीला?
एकादशीला शाबू टाकला ना भिजायला. त्यांना आणायला लावला सकाळी. प- पातेल्यात काढून घे, तिकडं नाही तिकडं नाही करीत जाऊ नको. सकाळी तेवढंच लावून द्यायचा. म्हैस घ्यायचा पिल्यान चालू आहे, पण आता तुझा बाप
कशाला घेती काय केला चांड येईन पावसा पाण्याचं लागत आहे. पाऊस पाच पाच सहा सहा दिवस तिच्यासाठी बाहेर निघा, मरणाच्या इजा पडत्यात, काय बी होतंय. इकडं जा तिकडं जा.
ते होतंय. हे दूध बघ ना कसलं आहे. हे तू सत्तर रुपये लिटर दूध आणत होती आणि काही सुद्धा झाडाचं नाही.
हम्म. हे बी ते तेवढंच आहे, पस्तीस पस्तीस.
पण हे सत्तर का देणं व्हायना, पण हे चांगलं दूध आहे ना.
हो, पण चांगलं दूध आहे. एवढी मोठी साईज येते त्याला. चांगलं.
अगं, इकडं इकडं.
काय?
मी म्हणलं होतं चहा पुरतं ठेवायला येईल आणि चहा पुरतं मला ध्यानातच.
सकाळी करीत जा ना ग चहा तेव्हा आल्यावर.
मग ते आल्यावरच करते ना.
मग ही ताज्या दुधाने करायचा.
आत आता करायचा होता मला एकादशीला, पण ह्याच्यात दूध आहे ते कुठं माझ्या ध्यानात आहे.
हा हा हा.
आता त्याचा आता एक कप चहा करून पिणार आहे मी शाबू संध्याकाळी आणि उद्या सकाळच्याला बी होतंय.
सकाळी येतोय ना ह्यो तोवर.
ते आल्यावर चहा असतोय मला. त्याला भेंडी आवडती, बटाटा आवडत, त्याला टमाटे चटणी आवडती.
त्याला सगळं आवडत.
हे बघ, हे त्याचं.